तपास लावा, सिद्ध करा. राजेश टोपेचं जर आंदोलन बलिदान ते खरं, आमच्यावर संशय उभा करायचा. सतरा तारखेला दीपक बोराडेला अटक केलं तेव्हा बोलता नाही आलं, आता यायला बोलायला पेव फुटले. साहेब या, जाऊ द्या, मी मुद्द्यावर येतो. ए बाबांनो ऐका, मुद्द्यावर येतो मी. सरकार थोडं माग माग ऐका, मी आता थोडस मुद्द्यावर येतो. झालं आता, बरं झालं, भरपूर झालं ना हो साहेब. बांधवांनो, मी परत एकदा एक आवाज दिल्यानंतर तुम्ही एवढ्या ताकदीनं इथं आले, सर्वांचं एकदा नतमस्तक होऊन आभार मानतो मी या ठिकाणी. तुम्ही भावांनो, मी इथं येण्या अगोदर सिद्ध केलं की ही लढाई समाजाच्या अस्तित्वाची, समाजाच्या स्वाभिमानाची आणि आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची, आणि ही लढाई आपण स्वाभिमानानं लढू. आले नाही असं नाही, लय मोठे आले मॅनेज करायला. कालपर्यंत होते माया मागे सतरा तारखेपर्यंत का कालपर्यंत म्हणजे साहेब सतरा तारखेपर्यंत मॅनेजमेंट सुरू होती. सतरा तारखेला ऐकलं नाही कोणाचं, म्हणून ती पोलीस कारवाई अटक फाटक भानगडी झाली. जर दादा एक मिनिट चालू ठेवतो मी, आपण आता कंटिन्यू चालू ठेवू. मी आता किती वेळ बोलतो, चला सर सर बोला ना सर. म्हणजे तुम्ही नेते म्हणून हुशार आहे, पण हे आपल्यापेक्षा हुशार आहेत. अविनाश भाऊ हे आपल्यापेक्षा हुशार आहेत. मला गोष्ट सांगा, काय काय नसेल आलं माझ्याकडे तवा? मग आला असतो मी त्याच्या हातानच पाणी पिलं असतं. पातोंड साहेब, आम्ही तवाही ऐकलं नाही. आता ही जी तारीख आपण डिक्लेअर केली इथेही भरपूर फोर्स झाला, आम्ही इथे नाही ऐकलं. एकच सांगतो की ही हंड्रेड पर्सेंट स्वाभिमानाची, आमच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. ही स्वाभिमानाने लढल्या जाईल. आम्ही एक रुपया कोणत्या पक्षाचा पार्टीचा घेतला नाही, कोणत्या नेत्याचा घेतला नाही आणि शेवटपर्यंत घेणार नाही. कारण आम्हाला दुकानदाऱ्या करायची गरज नाही. होलसेलचे व्यापारी आमच्या घरी येऊन गेले, टरकानं पोत्यानं भरून माल देतो म्हणले, आम्ही नाही घेतला ताई, घ्यायचंच नाही. त्याच्यामुळं हा विषय बिलकुल क्लिअर आहे, विश्वास ठेवा. जर फडणवीसला मॅनेज झालो असतो तर सतरा तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? सतरा तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? हे आता स्पीकरवर झाला. सतरा, ऐका ना, अरे ऐका, सतरा तारखेला सरकारनं कारवाई करून सरकारची नाचक्की झाली की नाही? पण सरकार नाचक्की करून कशाला उद्योग करत? त्याच्यामुळे काय आहे, विरोधकाला मुद्दा दीपक बोराडे विरुद्ध बोलायला काहीच नाही. मग माझे बँक अकाउंट आहेत, कोणी म्हणते पाच कोटी जमा झाले.
आनंद भाऊ, कोणी म्हणतं दहा कोटी जमा झाले आंदोलनात, दोन प्रकारचे पैसे घेतले साहेब आपण, एक नगदी त्याचा हिशोब आहे, दुसऱ्या अकाउंटला त्याचा बी हिशोब आहे. आणि आता बी मागच्या पाच महिने झाले आम्ही फिरू राहिलो, चार महिने म्हणून साहेब चार पाच लाख खिशातले गेले आणि किती अकाउंटला जमा झाले त्याचा हिशोब आहे आमच्या. आम्ही नगदी पैसे पुऱ्या महाराष्ट्रात मी ओपन चॅलेंज सांगतो, नगदी पैसे जर कोणाकडून घेतले असेल मी किंवा आमच्या टीमनं, त्यानं जाहीरपणे या साहेब आम्ही एक लाख दिले, दोन लाख दिले, पाच लाख दिले, दीपक बोराडे सांगा स्पष्टीकरण द्या. आम्ही आमच्या टीएल नाही दिले कोणा एक लाख दहा हजार पाच हजार आमच्या वही टीएल नाही असं त्यांना सांगा, कोणाचेच नाही घेतले. बरं, याच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीकडून, काँग्रेसकडून, शिवसेनेकडून जर शेखरदादा येत असेल तर अकाउंट चेक करा, माझे चेक करा, माझ्या नातेवाईकाचे चेक करा, माझ्या मित्राचे चेक करा, माझ्या टीम मधल्या सगळ्याचे चेक करा. बंधन कुठे आहे दादा? त्याच्यामुळं आपण भोळे एक साधे लोक आहेत, पटकन यायच्या भूल थापायला बळी पडतो, भूल थापायला बळी पडू नका. मी आता सविस्तर नंतर बोलत. या ठिकाणी सगळ्यांच्या इच्छेनुसार पुन्हा तोच मुद्दा येतो, कोणाला बोलू द्या आणि किती वेळ बोलू द्या. तुम्ही सगळेजण, मी माईक देतो आपल्या इथं उपोष बरं राहिलं थांबा, माफ करा पुन्हा एकदा इथं आलो, तुम्ही म्हणसाल दीपक बोराडे आलं आणि तिथं सुरू झालं. मी माझ्यासोबत सोळा दिवस मोठं आंदोलन झालं भावांनो. भाऊ मी तिथं बसलेलो होतो तेव्हापासून माझ्यासोबत रात्र दिवस त्यांचं, मला तर सवय, मी ताई स्नेहा ताई तुम्ही पाहू राहिले, मी बारा वर्ष झाले, मी चोवीस तास बारा महिने बाहेर, आठ दिवस पंधरा दिवस महिना महिना येत नाही वागतो ताई घरी. पण मला सवय आहे, माझ्या परिवाराला सवय आहे. पण माझ्यासोबत आमचे भगवानराव मातले असतील, गोविंदाबा जाधव असेल, आमचे सरपंच प्रल्हाद भाऊ नेमाने असेल, निखिल वीर, शिवराम वीर, बाबासाहेब चोचे असतील, आणखी कोण आहे तिथं शिवाजीराव चरोटे असतील, हे आमची जी सगळी मंडळी आहे, संतोषराव आहेत, हे सगळी मंडळी त्यांचा घरदार त्यांचा वेळ सोडून फिरू आले तर त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सोळा तारखेपासूनच्या आंदोलनापासून कातोंड साहेब या ठिकाणी राज्यभर ज्या ज्या ठिकाणी त्यांना आमच्यासोबत येणं शक्य झालं त्या त्या ठिकाणी आमच्यासोबत आले. ज्यांना आमच्यासोबत येणं शक्य नसेल त्यांनी त्यांच्या पद्धतीने विदर्भात दौरे केले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि ज्यांनी ज्यांनी गावगाव बैठका घेतल्या, छोट्या मोठ्या बैठका घेतल्या असतील सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून केलं असेल, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. या ठिकाणी महादेव अर्जुन साहेब आहेत मुंबईचे. खरं म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानात किंवा मुंबईला आलं पाहिजे दीपक भाऊ, हे मी उपोषणात बसलेला असताना आनंद भाऊ मला महादेव अर्जुन साहेब म्हणले होते की तुम्ही ज्या दिवशी भाऊ मुंबईला असाल मुंबईची जबाबदारी आम्ही घेतो मॅनेजमेंटची. ते महादेव अर्जुन साहेब तेव्हापासून. वय किती साहेब तुमचं? पाच पासष्ट.